नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पत्रकार मारहाण प्रकरणात प्रसार माध्यम हानी अधिनियम जोडण्याची मागणी. पत्रकार मारहाण प्रकरणात दाखल झालेल्या गुन्ह्यात प्रसार माध्यमातील व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसक कृत्य व मालमत्तेचे नुकसान किंवा हानी अधिनियम दोन हजार सतरा कलम चार जोडावे अशी मागणी पत्रकार शेख याहिया यांनी एका निवेदनाद्वारे विशेष पोलीस उपमहानिरीक्षकांकडे केले आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सय्यद जहीर सय्यद युसुफ यांनी दिलेल्या तक्रारीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु यावेळी या ठिकाणी वार्तांकनासाठी उपस्थित असलेल्या दैनिक नांदेड पुकारचे पत्रकार शेख आझार याला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. त्यामुळे या गुन्ह्यात प्रसार माध्यमातील व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसक कृत्य व मालमत्तेचे नुकसान किंवा हानी अधिनियम दोन हजार सतरा कलम चार जोडावे. तसेच अज्ञात आरोपीपैकी असलेला आरोपी हा शेख अफजल राहणार देगलूर नाका येथील, तर दुसरा आरोपी चांदसिंग करणार येथील घटनास्थळावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झालेला आहे. दोन नावे माहीत नसलेल्या आरोपींची पत्रकार शेख अझहर यांच्या डोळ्यासमोर ओळख परेड घ्यावी असेही शेख याहिया यांनी निवेदनात नमूद केले आहे. तसेच अशा प्रकारे पत्रकारांना मारहाण व खोटे गुन्हे दाखल होत असेल तर मारहाण करणाऱ्यावर कारवाई करावी, तसेच पत्रकारांविरोधात एखादी तक्रार आल्यास चौकशी शहानिशा करावी अशी मागणी शेख याहिया यांनी केली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.